स्पर्श तुझ्या प्रीतीचा भाग 15. हॅलो गाईज, इथून मी डेली व्हिडिओज करेल अपलोड, पण तुम्ही सुद्धा मग मला लगेच सबस्क्राईब करून हेल्प करा आणि लवकर 1K subscribe complete करून द्या. तुम्ही थोडं माझ्यासाठी एवढं करा, मी तर करणारच आहे. आता व्हिडिओ सुरू व्हायच्या आधी एक सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि व्हिडिओ बघायला सुरुवात करा. रितिका आपलं काम संपवून जेव्हा आपल्या रूममध्ये आली तेव्हा तिचा फोन वाजू लागला. रितिका पटकन फोन उचलून पाहते तर रुहीचा कॉल होता. ती कॉल उचलून हॅलो म्हणते तर समोरून रुही, जी सध्या आपल्या स्कूटीवर होती, घाईघाईत म्हणाली, ओ मॅडम, तुला कॉलेजला यायचं आहे की नाही? की लग्नाच्या आनंदात कॉलेजलाही विसरलीस? अरे नाही यार, आजीने मला कॉलेजला जाण्याची परवानगी दिली आहे, फक्त मला वेळ नाही मिळाला. तू कॉलेजमध्ये थांब, मी लगेच येते. रितिका फोनवर म्हणाली. अगं आज राहू दे, आज येऊ नकोस, मी आज कॉलेजला जाणार नाहीये, मी आज माझ्या जॉबच्या इंटरव्ह्यूसाठी चालले. तू उद्या ये, मी पण उद्या जाईन. रुही रितिकाला थांबवत म्हणाली. अच्छा ठीक आहे, पण रितिका काही बोलणार तेवढ्यात तिला अचानक फोनच्या दुसऱ्या बाजूने रुहीच्या किंचाळण्याचा आवाज आला. रितिका फोनवर ऐकून घाबरली. रुही, रुही, काय झालं? हॅलो रू, तू काही बोलत का नाही आहेस? तू ठीक आहेस ना? रितिका घाबरून विचारत होती. तिथेच रुही एका गाडीला धडकली होती आणि आपल्या स्कूटीसह खाली कोसळली होती. ती ब्लूटूथवर बोलत होती, पण पडल्यामुळे तिच्या कानातून ब्लूटूथ सुटला आणि तिचा फोन डिस्कनेक्ट झाला. रुहीच्या कोपराला इजा झाली होती. ती उठून आपल्या जखमेची पाहणी करत होती, तेव्हाच एका 24 वर्षांच्या हँडसम तरुणाने पटकन आपल्या गाडीतून उतरून तिच्याकडे न बघता थेट आपल्या गाडीवर लक्ष केंद्रित केलं. गाडीचे नुकसान पाहून तो थोडा चिडून तिला घुरत म्हणाला, you stupid girls, तू माझी गाडी ठोकली. रुही जी आपल्या जखमेवर लक्ष केंद्रित करत होती, अचानक कोणीतरी स्वतःवर भडकताना पाहून तिने डोकं वर केलं. तिच्यासमोर तो मुलगा संतापाने तिला घुरत होता आणि बोलत होता. रुही त्याच्या बोलण्यावर चिडून उभी राहून म्हणाली, ओ हेलो, जास्त चिडचिड करण्याची गरज नाहीये, हे तुझ्या चुकीमुळे झालंय. तू अचानक गाडी का थांबवली? काय माझी चूक? आधी सांग, तू कुठे बघत होतीस आणि तुझी ही खटारा कुठे नेत होतीस? तो मुलगा तिच्या स्कूटीकडे पाहून म्हणाला. काय काय म्हणालास? तुझी हिंमत कशी झाली माझ्या स्कूटीला खटारा म्हणायची? खटाऱ्याला खटारा नाही म्हणू तर काय सुपरबाईक म्हणू? तो तिला घुरत म्हणाला. रुहीला त्याचा अपमानकारक बोलण्याचा खूप राग आला. ती त्याला साईडला करून पुढे गेली आणि त्याच्या महागड्या स्पोर्ट्स कारच्या जवळ जाऊन जोरात किक मारली.
तुझी गाडी खटारा आहे, माझी नाही, रुही संतापाने म्हणाली. तो मुलगाही कुठे कमी होता? त्याने सरळ तिच्या स्कूटीकडे जाऊन तिचा साईड मिरर तोडून टाकला. रुही धावत स्कूटीच्या जवळ आली आणि त्याला ढकलून म्हणाली, हे तू का केलं? बाबा मला रागावतील. ही शिक्षा आहे माझ्या आवडत्या गाडीला किक मारल्याची. तो आपले हात खिशात घालून ॲटिट्यूडमध्ये म्हणाला. रुहीच्या संतापाचा कडेलोट झाला. तिने आजूबाजूला पाहिलं तर तिला एक जाडसर लाकडी काठी दिसली. तिने त्या मुलाकडे संतापाने पाहत ती काठी उचलली आणि त्याच्या गाडीकडे वळली. तो मुलगा तिच्या प्रत्येक हालचालीकडे लक्ष ठेवून होता, पण तिला काय करायचंय हे त्याला उशिरा समजलं. तू माझ्या स्कूटीचा मिरर तोडला ना, आता बघ. इतकं बोलून रुहीने आपल्या हातातील लाकडी काठी जोरात उचलली. तो मुलगा धावत पुढे आला आणि ओरडला, नो. पण छान असा आवाज झाला आणि रुहीने त्याच्या कारचा फ्रंट मिरर फोडला. तो मुलगा चेहऱ्यावर पडणाऱ्या काचांपासून स्वतःला वाचवण्यासाठी हाताने तोंड झाकतो. रुही त्याच्याकडे तिरस्काराने बघून म्हणते, पुढच्या वेळी माझ्या समोर आलास तर चांगला विचार करून ठेव. इतकं बोलून ती त्याला पूर्णपणे इग्नोर करत आपल्या स्कूटीकडे जाते आणि तिथून निघून जाते. तो मुलगा संतापाने आपल्या गाडीला बघतो आणि मग त्या दिशेला जिथे रुही गेली होती. तो आपल्या पॉकेटमधून फोन काढून दुसऱ्या गाडीची ऑर्डर देतो आणि दूर बघत स्वतःशीच म्हणतो, तू प्रार्थना कर की पुन्हा आयुष्यात माझ्या समोर कधी यायला नको, नाहीतर त्या दिवसाचा तुला पश्चात्ताप होईल. तो मुलगा रस्त्याच्या दिशेने बघत असा विचार करत उभा राहतो जिथून काही क्षणांपूर्वी रुही निघून गेली होती. सुमारे 20 मिनिटांनी एक गाडी येऊन त्या मुलाच्या समोर थांबली. त्यातून त्या मुलाचा असिस्टंट बाहेर येत म्हणाला, सर, तुम्ही ठीक आहात? माझी कार शोरूममध्ये पाठवा आणि मला माझी नवीन गाडी लवकरात लवकर हवी. दर्श दुसऱ्या गाडीत बसत म्हणाला आणि तिथून निघून गेला. सुमारे 15 मिनिटांनंतर दर्शची गाडी एका बिल्डिंगसमोर थांबली, ज्यावर मोठ्या अक्षरांत लिहिलं होतं RRS industry. दर्श गाडीतून उतरून बिल्डिंगमध्ये जात असतानाच अचानक त्याचे पाय थांबले. तो थोडा मागे आला आणि बाहेर पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या रेड स्कूटीवर त्याची नजर स्थिरावली. त्याला पाहताच त्याच्या भुवया उंचावल्या. हा दर्श होता. तो स्वतःशीच पुटपुटला, ही तर त्या स्टुपिड गर्लची स्कूटी आहे. पण ही इथे काय करत आहे? हिला जर काही माझ्याच ऑफिसमध्ये काम करत असेल तर? इतकं विचारताच दर्शच्या चेहऱ्यावर एक टेळी स्माईल आली. तो पटकन आपल्या ऑफिसमध्ये गेला आणि आपल्या प्रायव्हेट लिफ्टने 10th फ्लोअरचं बटन दाबलं. काही सेकंदांतच लिफ्ट थांबली आणि दर्श बाहेर आला. त्याच्या फ्लोअरवर पोहोचताच त्याचा असिस्टंट दीप धावत आला आणि घाबरून म्हणाला, सर, तुम्ही ठीक आहात?
तुमचा ॲक्सिडेंट झाला होता ना? मग तुम्ही ऑफिसला का आलात? दीप, काही नाही झालं. एक छोटंसं अपघात होतं, पण मी एकदम ठीक आहे. दर्श आपल्या केबिनमध्ये जात म्हणाला. हसतोस काय? मला वाटलं काहीतरी मोठं झालंय. तुझं लक्ष कुठे असतं रे? गाडी सांभाळून चालवता येत नाही का तुला? दीप त्याच्या मागे जात म्हणाला. दीप दर्शचा स्कूल टाइमपासूनचा बेस्ट फ्रेंड होता. दर्श त्याच्याशी प्रत्येक गोष्ट शेअर करायचा. त्यामुळे त्याने त्याला आपल्या कंपनीमध्ये जॉब दिला, जेणेकरून तो त्याच्यापासून दूर जाऊ नये. अरे नाही रे, फक्त एक पागल मुलगी होती. तिने माझ्या गाडीचा मिरर फोडला. काहीही मोठं झालं नाही, जसं तू समजतोयस. दर्श आपल्या खुर्चीत बसत म्हणाला. काय मुलगी, मिरर म्हणजे? दीप चकित होत म्हणाला. असू दे, ते सगळं सोड. सांग, माझ्या पर्सनल सेक्रेटरीचं काय झालं? हो, त्यासाठी खूप हॉट हॉट मुली आल्या आहेत. आत्ता इंटरव्ह्यू चालू आहेत. दीप समोर बसत म्हणाला. दर्श त्याचं बोलणं ऐकून हसला. साल्या, तू कधी सुधरणार नाहीस. चल, लवकर निघ. मीटिंगमध्ये सगळे आले असतील. उशीर झाला तर चांगलं नाही दिसणार. दर्श आणि दीप दोघेही मीटिंगसाठी निघाले. त्याचवेळी रुही दर्शच्या कंपनीतच पर्सनल सेक्रेटरीच्या पोस्टसाठी इंटरव्ह्यू देत होती. थोड्या वेळाने तिचा इंटरव्ह्यू संपला आणि तिला सांगण्यात आलं की सिलेक्शन झाल्यास मेलद्वारे कळवण्यात येईल. रुही आनंदाने ऑफिसमधून बाहेर पडली आणि घरी जायला निघाली. तिने रितिकालाही फोनवर बोलून सांगितलं की तिचा एक छोटासा अपघात झाला होता, पण आता ती पूर्णपणे ठीक आहे. दुसरीकडे दर्श आणि अव्यांश मीटिंग रूममधून बाहेर आले आणि आपल्या आपल्या केबिनमध्ये गेले. दीपसाठी हे खूप शॉकिंग होतं, त्यामुळे त्याने दर्शला प्रश्न विचारला. दर्शने त्याला संपूर्ण गोष्ट सांगितली. हे ऐकून दीप खुश झाला, कारण त्याला दर्श आणि अव्यांशबद्दल आधीपासून सगळं माहिती होतं. मीटिंगनंतर दीप एका फाईलसह दर्शकडे आला. ही घे, मी काही मुली सिलेक्ट केल्या आहेत. आता तू ठरव कोणाला सेक्रेटरी ठेवायचं. दीप म्हणाला. हे तूच बघ, मला खूप काम आहे. दर्श लॅपटॉप उघडत म्हणाला. बरं, मग मी सुचवतो. हिचं प्रोफाईल छान आहे, दिसायलाही सुंदर, शांत आणि क्यूट आहे. दीप फाईल पाहत म्हणाला. साल्या, इथे तुझं लग्न नाही ठरत आहे. शांत, सुंदर आणि क्यूट कशाला बघतोस? दर्श लॅपटॉपवर टायपिंग करत म्हणाला. तरीही हे बघ एकदा. दीप फाईल त्याच्यासमोर ठेवत म्हणाला. दर्शने ती फाईल उघडली आणि त्याच्या डोळ्यांचा आकार लहान झाला. हे रुहीचं रिझ्युमे होतं. त्याच्या चेहऱ्यावर टेळी स्माईल आली. बरोबर म्हणालास, हीच माझी पर्सनल सेक्रेटरी असेल. इतकं बोलून दर्श मनातच पुटपुटला, खरंच जग खूप लहान आहे. आता मी तुला दाखवतो, तू माझ्या फेव्हरेट कारचा मिरर फोडला होता, त्याचा बदला मी कसा घेतो.
Just wait and watch. त्याच्या चेहऱ्यावर एक टेळी स्माईल उमटली. दीप होकारार्थी मान हलवत तिथून निघून गेला. असं करता करता आजचा संपूर्ण दिवस निघून गेला. संध्याकाळी अव्यांश आणि दर्श दोघेही एकत्र घरी आले. दोघेही आले तसेच सरळ आपापल्या रूममध्ये फ्रेश होण्यासाठी गेले. थोड्या वेळाने सगळे मिळून जेवणाच्या टेबलावर एकत्र बसले. जेवणानंतर सगळे आपापल्या रूममध्ये निघून गेले. ऋतिकाने सगळ्यांसाठी दूध गरम करून प्रत्येकाला त्यांच्या रूममध्ये दिले आणि वरती आपल्या रूममध्ये गेली. रूममध्ये गेल्यावर तिला दिसलं की अव्यांश बेडवर बसून लॅपटॉपवर काहीतरी काम करत होता. ऋतिका त्याच्याजवळ जाऊन दूध ठेवलं आणि त्याला प्यायला सांगून स्वतः कपडे बदलायला निघून गेली. 10 मिनिटांनी ऋतिका कपडे बदलून बाहेर आली. तिने एक पांढरी टी शर्ट आणि काळ्या शॉर्ट्स घातले होते, ज्यामधून तिच्या लांब गोऱ्या पायांचे सौंदर्य स्पष्ट दिसत होते. अव्यांशचं लक्ष लॅपटॉपवर होतं, पण रितिकाला पाहताच त्याचा फोकस विचलित झाला. ती तिच्या केसांना बांधत रूममध्ये आली आणि त्याच्याकडे न बघता सरळ बेडवर जाऊन आपल्या साईडला लेटली. अव्यांश तिला लेटताच लॅपटॉप बंद करून आपल्या जागेवर लेटला, पण त्याचा चेहरा रितिकाच्या पाठीकडे होता. रितिका त्याच्याकडे पाठ करून झोपली होती. अव्यांश हळूवारपणे आपला हात पुढे नेत तिच्या पोटावर ठेवतो आणि तिला स्वतःकडे ओढतो. त्याने तिला आपल्या बाहुपाशात घट धरलं आणि त्याचा चेहरा तिच्या मौसूत मानेला टेकवला. रितिका, जी अजूनही सकाळच्या गोष्टीमुळे अव्यांशकडे नजर न मिळवता होती, त्याच्या अचानक केलेल्या ह्या कृतीमुळे तिच्या हृदयाचे ठोके वेगाने वाढू लागले. अव्यांशने तिचे केस हलकेच मोकळे केले आणि त्या लांबसडक केसांमध्ये आपला चेहरा लपवून तिच्या सुगंधाने स्वतःला भारावून घेतले. अव्यांशचे हात हळूहळू तिच्या टी शर्टच्या आत घुसत तिच्या पोटावरून फिरू लागले आणि त्याचे पाय तिच्या मोकळ्या पायांवर अडकले. तो जवळजवळ तिला आपल्या मिठीत कैद करून टाकला होता. रितिका जणू एका गोंडस सशाच्या पिल्लासारखी अव्यांशच्या ताब्यात होती. तो तिच्या केसांना एका बाजूला करून तिच्या मानेला मागून हलकेच ओठ टेकवतो. अव्यांशच्या स्पर्शाने रितिकाच्या शरीरातून एक लहर उमटली आणि तिने नकळत डोळे बंद केले. अव्यांशचे ओठ आता तिच्या मौसूत मानेला स्पर्श करून खाली सरकत होते. तो तिला किस करत करत तिला स्वतःकडे वळवतो, त्यामुळे आता रितिकाचा सुंदर चेहरा अव्यांशच्या समोर येतो. त्याने तिला आपल्या मिठीत धरून तिच्या गालांवर हलकच किस केलं, मग तिच्या नाकावर एक कोमल स्पर्श ठेवत नंतर तिच्या ओठांवर हलकीशी सॉफ्ट किस ठेवली. अव्यांश तिचे ओठांवर हलकीशी किस करून तिच्या चेहऱ्याकडे बघतो. रितिकाचा चेहरा हलकासा गुलाबी पडला होता, तिच्या डोळ्यांच्या कोपऱ्यात थोडासा संकोच दिसत होता आणि तिचा श्वास मंद झाला होता. तो तिच्या गालांना हळूवारपणे स्पर्श करत म्हणाला, "Rabbit, look at me." Ritika त्याचे ऐकून हळूवारपणे डोळे उघडते आणि तिच्या नजरा थेट अव्यांशच्या खोल निळसर डोळ्यांमध्ये अडकतात.
तो तिच्या डोळ्यांमध्ये बघत हळूच आपला हात तिच्या टी शर्टच्या आत नेतो आणि तिच्या कोमल कमरेवर फिरवू लागतो. तो तिच्या जवळ झुकलेला असतो, ज्यामुळे त्यांचे चेहरे अगदी जवळ येतात. त्याच्या गरम स्पर्शाने ऋतिकाने पुन्हा डोळे घट बंद केले. अव्यांश तिला डोळे बंद करताना पाहून हलकसं स्मित करतो आणि त्याचा हात हळूहळू तिच्या कमरवरून वर सरकत जातो. हे जाणवताच ऋतिका त्याच्या खांद्यावर घट पका घेते आणि आपले डोळे अजून घट मिटते. तिच्या हृदयाचे ठोके आता वेगाने वाजू लागले होते. अव्यांशला तिच्या हृदयाचे ठोके आपल्या कानाजवळ स्पष्ट ऐकू येत होते. तो हलकसं हसत तिच्या उभाराच्या दिशेने हात सरकवतो. ह्या स्पर्शाने रितिकाच्या पकडीमध्ये अजून घट्टपणा येतो. अव्यांश आता तिच्या कानाजवळ जाऊन त्याच्या सडक्टिव्ह आवाजात म्हणतो, "बेबी, ओपन your eyes." हे बोलताच तो तिच्या कानाच्या लवलबीवर हलकसं आपले दात टेकवतो, जणू काही तिला अधिक गुंतवण्यासाठी. ऋतिका त्याच्या असं करण्यावर एकदम कापई. अव्यांश आपला चेहरा परत रितिकाच्या चेहऱ्याच्या समोर आणतो. ऋतिका आता हळूच आपली डोळे उघडते, तर तिची नजर थेट अव्यांशच्या चेहऱ्यावर पडते, जो हसत तिच्याकडेच पाहत होता. अव्यांशला आपल्या समोर हसताना पाहून ऋतिका लाजली. ती आपली लाज लपवण्यासाठी पटकन अव्यांशच्या छातीमध्ये आपला चेहरा लपवते. तिच्या या कृतीवर अव्यांशच्या चेहऱ्यावरील स्माईल अजून मोठी झाली. तो आपला हात, जो त्याने रितिकाच्या छातीवर ठेवला होता, हळूच प्रेस करतो, ज्यामुळे रितिका थोडीशी गोंधळून जाते. ती पटकन आपल्या हाताने त्याच्या हाताला पकडते. अव्यांश तिची ही झिझाक समजू शकत होता. हे सगळं तिच्यासाठी अगदी नवीन होतं. अव्यांश हळूच तिला आपल्या छातीपासून दूर करतो आणि तिचा चेहरा बघतो. रितिकाचा चेहरा आता टोमॅटो सारखा लाल झाला होता. अव्यांश तिचा चेहरा बघत आपल्या दुसऱ्या हाताने तिचे गाल हलकेच स्ट्रॉंकिंग करत म्हणतो, "तू इतकी का लाजते आहेस बेबी? तुला माझं असं टच करणं आवडलं नाही का?" ऋतिका त्याचं बोलणं ऐकून लाजून आपली खाली झुकलेली नजर हळूच वर करून त्याच्याकडे बघते आणि हळूच म्हणते, "ए, असं का? काही नाहीये, फक्त फक्त खूप खूप वेगळं वाटत आहे." ऋतिका एवढं बोलून पुन्हा आपली नजर खाली झुकवते. अव्यांश तिचं बोलणं ऐकून हसत तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवतो आणि तिला किस करू लागतो. अव्यांशच्या अचानक किस केल्याने एका क्षणासाठी ऋतिका त्याच्याकडे पाहत राहते, पण अव्यांश डोळे बंद करून तिला किस करतच राहतो. ऋतिका त्याचा चेहरा पाहून हळूच आपले डोळे बंद करते आणि आपले हात उचलून त्याच्या गळ्यात गुंफते. अव्यांश हळूहळू तिच्यावर सरकतो आणि त्याचा किस आता इंटेन्स होत जातो. त्याचे हात आता रितिकाच्या ब्रेस्टवर फिरू लागतात, ज्यामुळे ऋतिका थोडीशी लाजते, पण अव्यांशच्या किसमुळे तिचं लक्ष तिकडे फारसं जात नाही. ती फक्त त्याच्या किसमध्ये हरवून जाते. अव्यांशचे हात रितिकाच्या ब्रेस्ट तिच्या ब्रावरूनच फिरत होते, ज्यामुळे त्याला रितिकाच्या ब्रेस्ट फील होत नव्हत्या. तो तिला फ्रेंच किस करत हळूच पलटवतो, ज्यामुळे ऋतिका त्याच्यावर येते.
पण या दरम्यान त्याने तिच्या ओठांना सोडलं नाही. तो आपले हात रितिकाच्या ब्रेस्टवरून हटवून तिच्या पाठीवर फिरवतो. काही वेळ तसंच केल्यानंतर त्याचे हात रितिकाच्या ब्राची हुक उघडू लागतात. या सगळ्यांपासून अनभिज्ञ रितिका त्याच्या किसमध्ये गुंग होती. तिचे हात अव्यांशच्या केसांमध्ये घट्ट पकडलेले होते. क्रमशः. To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.